एक झाड लावा एक झाड जगवा हेच घोषवाक्य घेऊन सहकार मित्र मंडळ डोंबिवलीचा राजा यांनी संकल्पना यंदाची मांडली आहे. हे मंडळाचं 42वे वर्ष आहे. वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळे देखावे सादर करून लोक येथे मंत्रमुग्ध होताना दिसत आहेत. अतिवृष्टीमुळे परिसरातील गुलमोहर, उंबर, पांगेरा अशी अनेक झाडं पडून गेली होती. ही झाडं वाया वाहून न देता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी समाजसेवकांच्या मदतीने पाटीलवाडी, गोग्रासवाडी, रिजन्सी अशा ठिकाणाहून गोळा केली आणि मंडपात आणून सजावटीसाठी वापरली. यामुळे सजावटीला नैसर्गिक सौंदर्य तर लाभलंच, पण त्याचबरोबर झाडांना नवजीवन मिळाल्यासारखं वाटलं. निसर्गाचं संवर्धन करत भक्तीला पर्यावरणाची जोड देण्याचा हा छोटासा प्रयत्न मंडळाने यंदा मांडला आहे. Bureau report, Dombivli fast.
सहकार मित्र मंडळ डोंबिवलीचा राजा यावर्षी या मंडळाचं 42वं वर्ष आहे. 42व्या वर्षात पदार्पण करताना आम्ही यावर्षी एक झाड लावा आणि एक झाड जगवा ही संकल्पना राबवलेली आहे. आज आपण बघतोय की जागतिकीकरणामुळे कॉन्क्रीटची जंगलं वाढत चाललेली आहेत, वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे आपल्याला हवामानातले बदल जाणवत आहेत. यावर्षीचा श्रावण अजूनपर्यंत कोणी पाहिलेला नाही. जो ऊन पावसाचा खेळ असतो तो अजूनपर्यंत आपल्याला दिसलेला नाही. आज आपण फॉरेन कंट्रीत बघतो तर ऑक्सिजनचे क्लब वगैरे तयार झालेले, जिथे विकत जाऊन तुम्हाला ऑक्सिजन घ्यायला लागतो. ही परिस्थिती मानवाने आपल्या कर्तृत्वाने ओढावून स्वतःवर घेतलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जनजागृती करण्याची गरज आहे की आपण झाडे लावा, झाडे जगवा. आपल्याला जर मोकळा श्वास पाहिजे, आपण असा मोकळा श्वास घेण्यासाठी इतर हिल स्टेशनला जातो, तिकडचं वातावरण बघून एक 2-4 दिवसाचं रेस्ट घेऊन आपलं मन प्रफुल्लित होऊन इथपर्यंत येतो परत आणि आपल्या रोजंदा कामाच्या याला सुरुवात करतो. आज तुम्ही इथे आल्यानंतरच तुम्हाला वाटलं असेल की एक वेगळं वातावरण आहे इथे, की आल्हाददायक वाटतं, प्रसन्न वाटतं. बाप्पाकडे आपण जे काही आपली गाराणी मांडायला येतो त्याला वातावरणसुद्धा तसंच पोषक लागतं. आम्ही या देखाव्यातनं हेच लोकांना सांगण्याचं की एक झाड लावा आणि त्याचं संगोपन करा, जेणेकरून पुढच्या पिढीला आपल्याला जे काही वातावरणातले बदल आहेत किंवा जे काही आपल्याला ऑक्सिजनची गरज आहे ती मुबलक प्रमाणात मिळेल आणि हा निसर्ग असाच टिकून राहील. निसर्ग टिकला तर आपण टिकू, एवढं त्या ठिकाणी मी सांगू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर सगळ्यात अगोदर मी सहकार मित्र मंडळ म्हणजे गोग्रासवाडी डोंबिवलीचा राजा या ठिकाणी यांनी हा जो सुंदर असा देखावा केलेला आहे, तर यातनं खरंच घेण्यासारखे आहे. कारण आज अशी परिस्थिती आहे की सगळीकडे नवीन फक्त बिल्डिंग तयार होतात आहे आणि झाडं जी आहेत ती झाडं तोडली जातात ते सर्रासपणे, आणि त्यामुळे आपल्याला असं दिसतंय की सगळीकडे फक्त बिल्डिंग, बिल्डिंग आणि बिल्डिंग आहे, कुठेही झाड नाही. पण आज हा देखावा बघून अतिशय आनंद वाटला आहे की आणि मी तर प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येकाला असं सांगेल की प्रत्येकाने आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा कुठल्याही एखाद्या कार्यक्रमानिमित्त एक तरी झाड आपल्या सोसायटीमध्ये दरवर्षी, दर महिन्यालाही म्हटलं तरी चालेल की दर महिन्याला कोणाचा ना कोणाचा वाढदिवस येत असतो, तर अशी संकल्पना राबवणं, झाडे लावा आणि झाडे वाचवा ही जी संकल्पना आहे, तर ही संकल्पना खरोखरच सगळ्यांनी जर राबवली तर आज आपल्याकडे अतिशय चांगल्या पद्धतीने हिरवळ नक्कीच दिसेल.
मित्रमंडळ यांनी आजचा जो देखावा केलेला आहे हा ॲक्च्युली हा म्हणजे डोंबिवलीचा राजा हा गणपती आहे त्यांचा, आणि तो सर्वांना आशीर्वाद देतच आहे. पण बाप्पाचं पण म्हणणं असंच आहे की सर्वांनी झाडे लावा आणि निसर्ग जगवा. निसर्ग आहे म्हणून आपण आहे. आता जर तुम्ही सगळी झाडं तोडली तर शेती काय करणार, आणि शेती नाही केली तर तुम्ही खाणार काय? त्यामुळे प्रत्येकाने झाडं लावली पाहिजे आणि बिल्डिंग व्हायला पाहिजे. हे बरोबर आहे की लोकसंख्या वाढली तर बिल्डिंग व्हायला पाहिजे, पण बिल्डिंग बरोबर झाडंही महत्त्वाची आहेत ना. तुम्हाला राहायला जागा पाहिजे, पण खायलाही धान्य पाहिजेच आहे ना. धान्य पाहिजे म्हणजे झाडं लावली पाहिजे. झाडं लावली तर पाऊस पडणार, पाऊस पडला तरच शेती पिकणार. यासाठी गणपती बाप्पांनी जो संदेश दिला आहे तो सर्वांनी अंमलात आणावा आणि प्रत्येकाने असा संकल्प करावा की एक तरी झाड लावा. आता आपल्याकडे वटपौर्णिमा साजरी केली जाते, तुम्ही झाडांच्या फांद्या तोडता आणि पूजा करता, याला काहीच अर्थ नाही ना. त्याऐवजी तुम्ही वडाचं एखादं झाड लावा ना, कारण त्याची मुळं खोलवर गेली की तुमची जमिनीमध्ये मुळं खोलवर जाऊन ती पाणी शोषून घेतात आणि मग जमिनीतला ओलावा टिकून ठेवतात. आता आपण सगळीकडे डांबरी रोड म्हणता म्हणता आता सिमेंटचे रोड केले आहे. रोडमुळे पण पाणी जिरल्या जात नाही आहे जमिनीमध्ये आणि त्यामुळे झाडांची वाढ होत नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही आजूबाजूला कुठे जाऊन एखाद्या माळरानावर जाऊन झाडं लावा आणि एखाद्या महिन्यामध्ये तुमच्या काही बीसी ग्रुप असतात, काही कोणाचे ग्रुप असतात, त्यांनी सगळ्यांनी मिळून हा संकल्प केला पाहिजे की आमच्या ग्रुपकडून आम्ही एवढी झाडं लावू आणि या या ठिकाणी माळरान आहे तिथे आम्ही नक्कीच नंदनवन फुलू आणि झाडं लावू, शोभा वाढवू आणि निसर्गाचं, पर्यावरणाचं, पर्यायाने आपल्या सर्वांचंच रक्षण करू.
सध्या तर तुम्ही बघू शकता, आपलं यावर्षी सहकार मित्र मंडळ डोंबिवली शहरातलं डोंबिवलीचा राजा या नावाने प्रसिद्ध असलेलं आपलं मंडळ यंदा झाडे लावा झाडे जगवा हा विशेष संदेश घेऊन आलेला आहे. सध्याचं जे कॉन्क्रीटचं जंगल वाढत चाललं आहे त्याच्यामध्ये हिरवाई हरवत चालली आहे, त्यामुळे आम्ही हा सगळा अट्टहास केला आहे यावर्षी. आणि या व्यतिरिक्तही झाडे लावा झाडे जगवा या व्यतिरिक्तही आम्ही सामाजिक कार्यामध्येही पुढे आहोत सगळ्या गोष्टीमध्ये. आणि आमच्या कार्यकर्त्यांचा प्रत्येक वर्षी नवीन ना नवीन सामाजिकमध्ये हातभार असतो सगळ्या गोष्टी. यंदा आता आज सकाळीच आमच्या इथे नेत्रचिकित्सा शिबिर भरवलं गेलं होतं. त्यामध्ये जवळपास 124 जणांनी सहभाग घेतला. त्याच्यातले 7 जणांचं नेत्रबिंदू ऑपरेशन आमच्या मंडळातर्फे करण्यात येणार आहे. असा आमचा सामाजिक याच्यामध्ये हातभार असतो. त्या व्यतिरिक्त आम्ही मोफत वह्या वाटप, विविध कार्यक्रम, विविध शिबिर, तसेच 10 गोरगरीब विद्यार्थ्यांचं आमच्याकडनं शिक्षणही केलं जातं.
या वर्षाची जी थीम आहे झाडे लावा झाडे जगवा, या अनुषंगाने पुढच्या वर्षभरात आपण झाडांवर झाडे लावण्यासाठी प्रयत्न करणार आहात.
हो, आता आपलं कसं आहे की यंदा अतिवृष्टीमुळे जी झाडं, जी निसर्गाने झाडं गमावली, म्हणजे जो प्राणवायू निसर्गाने गमावला तो घेऊन आम्ही इकडे सजावट करून प्रयत्न केला आणि त्या सजावटीला सुद्धा हा नवीन पालवी आली आहे. जर आमच्या या 4 दिवसाच्या मेहनतीने जर नवीन पालवी येते झाडांना, मृत झाडांना येते, तर आपण एखादं झाड लावलं आणि ते जगवलं तर त्याचं जंगल व्हायला वेळ नाही लागणार, फक्त त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पावर विश्वास ठेवला तर हे सगळं पॉसिबल आहे सध्या तरी, हे आम्हाला वाटतं.
केलेला आहे.
मला लोकांना एकच संदेश द्यायचा आहे की झाडे आहे तर निसर्ग आहे, निसर्ग आहे तर जीवन आहे आणि जीवन आहे तर हा जो आपण उत्साह मोठ्याने साजरा करतो तो अखंड चालू राहील.